महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील बोरपडी या गावचे सुपुत्र सन्माननीय बप्पासाहेबजी घुगे साहेब यांची बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर या महाराष्ट्राचे लाडके नेते माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्या माध्यमातून श्री त्यांची बीड जिल्हा सरचिटणीसपदी राष्ट्रवादी पार्टीच्या पदी निवड झालेला असल्यामुळे साहेबांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कारण सर्वसामान्य गोरगरिबाच्या हाकेला व मनुष्य धावून येणारे बप्पासाहेब घुगे मनुष्यने या बीड जिल्ह्यामध्ये नावारूपास आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, धनंजयजी मुंडे साहेब यांचे खंदे समर्थक मनुष्यने बाप्पांकडे पाहिले जाते. आणि गेल्या तीन वर्षापासून श्री ते बीड जिल्ह्याचे सरचिटणीसपदी असताना पक्षासाठी त्यांनी रक्ताचे पाणी करून श्री पक्षवाढीसाठी योगदान असल्यामुळे योगदान असल्यामुळे त्यांच्यावर परत बीड जिल्हा सरचिटणीस पदाची जबाबदारी दिलेली असल्यामुळे भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून बीड जिल्ह्याचं मंत्रालय म्हणून श्री समजल्या जाणाऱ्या पाली जिल्हा परिषद सरकारच्या माध्यमातून येथील बहादर जनता मतदान रूपी बप्पासाहेबजी घुगे यांच्या पाठीमागे पंढरपूरच्या विठ्ठलासारखे उभा राहून श्री नक्कीच आपल्या लाडक्या वैभवशाली नेत्याला या महाराष्ट्राच्या भूमीवर आणि बीड जिल्ह्याच्या धर्तीवर जिल्हा परिषद मंत्रालय म्हणून समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद मध्ये नक्कीच पाठवल्याशिवाय राहणार नाही. पप्पांना आपण विचारू, पप्पा आपण या बीड जिल्ह्याचे रत्न म्हणून अठरा पगड जातीचे नेते म्हणून परिचित आहात. आपल्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून श्री बीड जिल्हा सरचिटणीसपदी निवड झालेली असल्यामुळे याचे सर्व श्रेय आपण कोणाला देता? बोला
बोला बोला विचारा.
बोला ना.
आज माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा सरचिटणीसपदी माननीय माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब, तसेच सुनीलजी तटकरे साहेब, अजितदादा पवार साहेब, तसेच आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजेंद्रआबा चव्हाण या आमचे योगेश भाई क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली माझी जिल्हा सरचिटणीसपदी फेरनिवड झाली आहे. तरी मी सर्व आमच्या नेतेगणांचे मी आभार मानतो आणि जी पक्षाने मला माझ्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी देण्याचं कारण एकच आहे. मागील चार तीन तीन वर्षापासून जे माझ्या पहिलीसुद्धा सरचिटणीस पदाची जबाबदारी होती, ती जबाबदारी मी यशस्वीरित्या पार पाडली. पक्षाचे जेवढे कार्यक्रम असतील, जेवढे मेळावे असतील, जे पक्षाचं काम असन, बैठका असन, पक्षाच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा करण्याची संधी ती सुद्धा मला उपलब्ध झाली आहे. तरी कुणाचं पोलीस स्टेशनचं काम असन, दवाखान्याचं काम असन, कोणाचं कुठं शेतकऱ्यांचं कुठं काही काही कोणाचं काम अडलं असेल तर मी सर्व कष्टकरी गोरगरिबांची कामं करीत असल्यामुळं पक्षाने माझ्यावर दुसऱ्यांदा शिवसेना आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा सरचिटणीसपदी माझी फेरनिवड केली आहे. तरी मी आजी दादा सुनीलजी तटकरे साहेब, धनंजय मुंडे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष आबा व योगेशभाई क्षीरसागर यांचे मनापासून मी आभार मानतो व शुभेच्छा देतो.
सदरील या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आमदार धनंजयजी मुंडे साहेब, योगेशभाई क्षीरसागर व राजेश्वर बी आबा चव्हाण यांच्या माध्यमातून माझी फेरनिवड झालेली असल्यामुळे याचे सर्व सर्व मी माझ्या नेत्यांना देत असून माझ्यावरती जबाबदार टाकलेला आहे, ती जबाबदारी पक्षवाढीसाठी करून दाखवील अशी बरक्या लाईव्ह जगाला माहिती देताना या बीड जिल्ह्याचे रत्न मनुष्य त्यांच्याकडे पाहिजे ते बप्पासाहेबजी घुगे साहेब लाईव्ह जगाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.